shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहे 2024 मधली आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असंही म्हणतात. हिंदू धर्मग्रंथांमध्ये आषाढी एकादशीला सर्वश्रेष्ठ एकादशी मानली गेलेली आहे. या दिवशी श्रीहरींचे पूजन केले जाते. जो व्यक्ती या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करतो त्या व्यक्तीला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या दिवशी व्रत करत असतात आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. आषाढी एकादशी तिथी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते. या एकादशीपासूनच कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देवउठणी एकादशीपर्यंत 4 महिने भगवान श्रीहरी विष्णू हे झोपी जातात आणि या 4 महिन्याच्या काळाला चातुर्मास असं म्हटलं जातं. एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंना आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते उपाय खूप प्रभावी ठरतात आणि त्या उपायांचं आपल्याला लवकरात लवकर फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी माता तुलसीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात सदैव लक्ष्मी नांदेल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला देवशयनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे व स्नान करायचं आहे. हे स्नान झाल्यावर पिवळी किंवा लाल रंगाची वस्त्र ही आपल्याला परिधान करायची आहेत, कारण पिवळा हा रंग श्री विष्णूंचा तर लाल रंग देवी लक्ष्मीचा आवडता रंग आहे. यानंतर ना आपल्या देवघरासमोर बसून श्री विष्णूंच्या मूर्तीला तुम्हाला स्नान घालायचं आहे. जर श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंचा फोटो नसेल किंवा मूर्तीही नसेल तर विष्णूंच्या रूपात असणारे बाळकृष्ण यांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. यानंतर ना आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने देवांना हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर ना पिवळ्या रंगाचं एक फूल श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. त्यांच्यासमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये शुद्ध गाईचं तूप नसेल तर इतर कुठलंही तूप तुम्ही या दिव्यामध्ये घालू शकता. फक्त हे तूप घातल्यानंतर ना थोडीशी हळद ही नक्की घाला.
यानंतर धूप अगरबत्ती लावून तुम्हाला संपूर्ण वातावरण हे प्रसन्न आणि सुगंधित करायचं आहे. कारण या प्रसन्न वातावरणामध्ये आपण जे काही उपाय करतो ते लवकरात लवकर आपल्याला शुभफळ देत असतात. आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा करून झाल्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण कुठलाही उपाय करण्यापूर्वी जर आपण देवांची सेवा आणि उपासना केली तर तो उपाय आपण करतो त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? जर आपण ही एक वस्तू तुळशीला जर अर्पण केली तर आपल्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदेल. घरातली संपूर्ण दरिद्री आणि गरिबी ही निघून जाईल. हा उपाय केल्याने आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची प्रगती जी आहे तर ती भरभरून व्हायला सुरुवात होईल. घरातील संकट, दुःख, अडचणी ह्या दूर होतील. आणि म्हणूनच या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. बघा, तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते त्या घरामध्ये कधीही धनसंपत्ती, पैसा, सुख, शांती, समृद्धी ही कधीच कमी पडत नाही. ते घर सोडून लक्ष्मी कधीही कुठे जात नाही. बऱ्याच वेळा आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करतो, परंतु लक्ष्मीला प्रसन्न करण्यासोबतच स्थिर ठेवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि ज्या घरामध्ये विष्णूंची पूजा केली जाते ते घर सोडून माता लक्ष्मी ही कधीही कुठे जात नाही. आणि म्हणूनच आपल्याला ही वस्तू माता तुळशीला अर्पण करायची आहे. जर तुळशीला ही वस्तू अर्पण केली तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा ही सदैव आपल्या कुटुंबावरती राहील. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तुळशीच्या पानांशिवाय त्यांची पूजा ही पूर्णच होत नाही. आणि माता लक्ष्मीला प्रिय आहे ती म्हणजे विष्णूंची सेवा. ज्या घरामध्ये एकादशी तिथीला किंवा गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते ते घर सोडून माता लक्ष्मी ही कधीही कुठे जात नाही. आणि म्हणूनच आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी तुळशीला स्पर्श करायचा नाही, तुळशीला जल अर्पण करायचं नाही. जी काही माता तुळशीची आपण सेवा करणार आहे ती तुम्हाला दुरूनच करायची आहे. जिथे आपली तुळस ठेवलेली आहे तिथला परिसर जो आहे तर तो नेहमी स्वच्छ असावा. तिथे कधीही घाणेरडापणा नसावा, चप्पल बूट हे कधीही नसावे. तिथली जागा जी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. यानंतर ना तुळशीपाशी तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी शाळीग्राम दगड जो आहे तर तो तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे.
जिथे कुठे मूर्ती मिळतात, फोटो मिळतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला हा शाळीग्राम दगड जो आहे तर तो तुम्हाला भेटून जाईल. अगदी छोटा पण असतो, मोठा पण असतो, थोडासा गुळगुळीत असतो. तर हा शाळीग्राम दगड जो आहे तर तो तुम्हाला घरी आणायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुळशीची पूजा करायची आहे आणि हा शाळीग्राम दगड जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या तुळशीमध्ये स्थापित करायचा आहे. कारण पहा, शाळीग्राममध्ये भगवान विष्णू विराजमान असल्याचं सांगितलं जातं. शाळीग्राम किंवा शाळीग्रामचे 33 प्रकार आहेत आणि त्यामध्येच 24 भगवान श्रीहरी विष्णूंच्या रूपासंबंधित आहे. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीमध्ये शाळीग्राम दगड जो आहे तर तो ठेवायला अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी हा दगड ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. शाळीग्राम घरी स्थापित केल्याने आपल्याला शुभ परिणाम जे आहेत तर ते मिळत असतात. शाळीग्राम हे भगवान विष्णूंचे रूप मानले जात असल्याने त्यांची घरामध्ये स्थापना केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. एखाद्या व्यक्तीला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला की त्याच्यापासून दरिद्री आणि गरिबी ही दूर राहते आणि अशा लोकांना कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. त्यांचे जीवन सुख आणि समृद्धीने भरून जाते. ज्या घरामध्ये शाळीग्रामची पूजा केली जाते त्या घरात वास्तुदोष आणि अडथळे आपोआपच दूर होतात. एखाद्या घरामध्ये वास्तुसंबंधी समस्या असेल आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा वाढत असल्याने तेथे शाळीग्रामची जर आपण स्थापना केली, शाळीग्राम जर आपण तिथे ठेवला तर शाळीग्राममध्ये वास्तुदोष संपवण्याची शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये असते. शाळीग्राम हा घरी आणल्याने बघा आपल्या वैवाहिक जीवनातील आनंद जो आहे तर तो कायम टिकून राहतो. पती पत्नीमध्ये वाढ भांडणे जर वाढत असेल आणि नाते हे तुटण्याच्या टोकापर्यंत गेलेले असेल तर अशा स्थितीमध्ये तुम्ही घरामध्ये शाळीग्राम हा ठेवायला सुरुवात करा. शाळीग्राम नेहमी तुळशीच्या मुळाजवळ ठेवा आणि त्याची नियमित पूजा करा. दरवर्षी तुम्हाला तुळशी विवाहाच्या दिवशी शाळीग्रामचा विवाह हा तुळशीसोबत लावायचा आहे. तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल की तुळशीमध्ये बरेच जण शिवलिंग ठेवतात, परंतु ते पूर्णपणे चुकीचं आहे. तुळशीमध्ये कधीही शिवलिंग हे ठेवले जात नाही. शिवलिंग हे तुळशीमध्ये ठेवल्याने त्याचे वाईट परिणाम हे आपल्या कुटुंबाला भोगावे लागत असतात. त्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीच स्थिर राहत नाही. माता लक्ष्मीला प्रिय आहे ते म्हणजे भगवान विष्णू, भगवान शिवशंकर नाहीत. म्हणून आपल्याला तुळशीमध्ये शिवलिंग नाही तर शाळीग्राम हे ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने या आषाढी एकादशीला तुम्ही हा एक उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कितीही असणारे दोष, संकट, विघ्न, अडचणी या निघून जातील आणि आपल्या कुटुंबाची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.